The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
सोलापूर शहरात दुचाकी चोरीचं सत्र सुरू असून चोरट्यांनी विविध ठिकाणाहून तीन दुचाकी चोरून नेल्यात. या प्रकरणी संबंधित पोलीस ठाण्यामध्ये दुचाकी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. यानुसार हैदराबाद रोड येथील महेशनगर येथील रहिवासी शाहिद अल्लाबक्ष छुरी व एकवीस, राहणार महेशनगर, घर नंबर बासष्ट, हैदराबाद रोड यांची दुचाकी क्रमांक एम एच तेरा डी जी अकरा त्रेपन्न गांधीनगर येथून चोरून नेली आहे. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात दुचाकी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर दुसरीकडे भवानी पेठ येथील सचिन शशिकांत रवी वय सेहेचाळीस, राहणार एकाहत्तर ऑब्लिक शून्य एक भवानी पेठ यांची दुचाकी क्रमांक एम एच तेरा यू पंचावन्न शून्य पाच ही घरासमोरून चोरून नेली. या प्रकरणी जोडभावी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. उत्कर्षनगर विजापूर रोड येथून राकेश किसन बडवणे वय चौतीस, राहणार त्र्याहत्तर, महानगरपालिका शाळा क्रमांक चार, उत्कर्षनगर विजापूर रोड यांची दुचाकी क्रमांक एम एच तेरा सी वाय बासष्ट शून्य दोन ही घरासमोरून चोरून नेली आहे. या प्रकरणी विजापूर नाका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या तीनही घटनेमध्ये विविध पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.